कालू भाई, जय श्रीराम.
जय श्रीराम. बोला.
किती आहेत आज आपल्याकडे?
आज आपल्याकडं पाच सात आहे.
पाहताय मित्रांनो, स्पेशल देशी गाय बाजार आपल्या चॅनलवर पाहताय तुम्ही आज. हे कालूभाई त्यांच्याकडील या गायी आहेत. काय दर सांगितलं यांचा?
यांचा सांगायला एक दहाचा भाव आहे.
जोडीने जोडीचे किती? दोन लाख वीस हजार का?
वीस हजार.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा दर आहे आजचा. तुम्हाला जर अशा देशी गाई खरेदी करायची असतील तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय काशेचा आकार. साईवाले आहेत ना या?
हा, ओरिजिनल.
पाहताय मित्रांनो, साईवाले आणि मोठ मोठ्या मापाचे.
ते बी वीस वीस लिटराचे. असं नाही का पंधरा सोळा, वीस लिटर.
वीस लिटरची गॅरंटी देत आहे.
हा, पहिलं गॅरंटी. हे पाय वासराने पहिल्यावर वीस लिटर दूध दिलेलं आहे. हे दुसरं येतच आहे.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारच्या गायी आहेत.
डोळे कान बघा, काजळे सारखेच.
क्वालिटी पाहून घ्या गायची. प्युअर मध्ये साईवाले आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय, अशा प्रकारचे साईवाले कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. वीस लिटरची शंभर टक्के खात्री देतात दुधाची. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून या गाई खरेदी करू शकता. गिरचं काय सांगितलं या?
गिरचे पासष्ट हजार.
फायनल काय होईल?
फायनल पंचावन्न हजार.
दुधाची काय क्षमता आहे?
याने पहिलं हे दुसऱ्या येताचे, हे पहिलं दहा लिटर काढलेलं आहे दूध.
पहिले तर दहा लिटर काढले का?
हो, एकदम शांत, कुणी बसायचं मागून पुढून कुडून बी.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारच्या गाई आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू.
आले कोण दोन्ही कोण बसले तरी जमत.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आज काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे जे दोन जर्सी आणि एक अं, गावरान आहे.
ते जर्सीच काय सांगितलं?
जर्सीचे पंचेचाळीस हजार रुपये पहिल्या वेताला आहे.
हा.
चार दात.
आणि ते गाईचं काय सांगितलं गावरान?
हे गावरान हिचं सात लिटर दूध आहे.
हा.
हिचे बत्तीस हजार रुपये.
बत्तीस हजार यावरात बसल्यावर
करू थोडंफार अलीकडे पलीकडे.
पलीकडली आपलीच आहे का?
हो.
काय सांगितलं तिचं?
तिचे पंचावन्न.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस छत्तीस पंधरा ब्याऐंशी.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
बिगर वाला दूध आहे. हो.
बिगर बारा दूध आहे ना?
हा.
लात वगैरे उचलत नाही ना?
नाही नाही, काही अडचण नाही.
पाहता मित्रांनो, अशी गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. लगेच
हा, पंचवीस.
पंचवीस सांगितले. किती दिवस बाकी आहेत?
चार आठ दिवस टाइम आहे.
चार आठ दिवस टाइम आहे. फोन नंबर सांगता येईल का?
हा.
Phone number?
आहे वडील.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर पंचवीस हजार सांगता. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाई खरेदी करू शकता.
मामा, कालवडीचं काय सांगितलं?
दहा हजार.
दहा हजार ना?
हं.
आणि गाईचं?
तीस हजार.
पलीकडले काय कालवडे का गोरे?
कालोडी.
काय सांगितलं तिचं?
बारा हजार.
बारा हजार. फोन नंबर सांगता येईल का? पाहता मित्रांनो, शेतकऱ्यांचे जनावर आहेत आणि मालकांकडे फोन नंबर नसल्यामुळे कॉन्टॅक्ट करता येणार नाही तुम्हाला, पण बाजारात अशा काही उपलब्ध असतात. मालक, काय किंमत सांगितली?
मसाले पंधरा पंधरा
मागणी झाली का? कशी झाली?
झाले की बारा तेरा पर्यंत मागतात.
कशी मागतात? किती दिवस बाकी आहेत?
नाही बाकी नाही, खाटी दे.
गाभण नाही ना? पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाय आहे. तुम्हाला खरं काय होईल किंमत म्हणले मला फायनल?
पंधरा हजार.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर झिरो सात त्र्याहत्तर.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय, अशा पद्धतीची देशी गाय काष्टी बाजारात विक्रीला आहेत. खाली आहे ना?
हो.
काय सांगितलं हिचं?
सांगताना वीस हजार रुपये सांगतोय.
वीस हजार.
हो.
किती दिवस बाकी आहेत?
बारा तेरा दिवस घेईल.
बारा तेरा दिवस बाकी आहेत. फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार अडुसष्ट छत्तीस झिरो आठ.
जर तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही कोणाची आहे? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची देशी गाय खूप आलेली आहेत काष्टी बाजारात. पाहताय, तुम्हाला खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात येऊ शकता आणि अशा गाई खरेदी करू शकता. मामा, काय सांगितलं इथं?
तिचे वीस हजार सांगितले.
वीस हजार. फायनल काय होईल?
फायनल द्यायची पंधरा सोळाला.
किती दिवस बाकी आहेत?
आठ दहा दिवस.
हा, पलीकडली?
ती दुसऱ्याची.
दुसऱ्याची का? पाहताय, नंबर सांगता येईल का मामा?
मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट अडुसष्ट एक्क्याण्णव एकोणनव्वद.
हा हा जर तुम्हाला ही गाय खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किमती सांगितल्या मालक?
तीनचे छत्तीस हजार.
तिन्हीचे छत्तीस हजार, बारा हजाराने.
छत्तीस हजार. हा.
पाहताय मित्रांनो, ह्या बारा हजार. खाटे आहेत का?
खाटे आहेत, खाटे.
खाटे आहेत का? फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस झिरो दोन शहाण्णव शहात्तर.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारच्या गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायच्या असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शेतकरी आहेत ना?
हा.
कशामुळे विकताय बरं?
चारा.
काय किंमत सांगितली मालक?
हा.
किंमत किंमत
किंमत वीस.
फोन नंबर सांगता येईल का? सांगा.
कुणाचा? माझा अठ्ठ्याण्णव चौतीस एक्केचाळीस त्र्याऐंशी वीस.
कशी मागणी झाली मालक?
मागणी पंधरा.
पंधराला मागतात. किती दिवस बाकी आहेत तिला?
तिला बाकी म्हणजे आत्ताच लावले, पंचवीस तीस दिवस झाले.
ला झाले का? फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर सतरा एक्कावन्न शहाऐंशी बासष्ट.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे एच एफ गायचे दर जाणून घेणार आहोत. शाहरुख भाई, या गायचं काय सांगितलं?
दिली ती साठ हजार रुपये.
कशी दिली?
साठ ला.
साठला दिले का? ही हिचं काय सांगितलं?
ही पंचावन्न ला दिली.
काय किंमत?
हा.
किंमत पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे दर आहेत काष्टी बाजारातील आज.
दोन.
तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात अशा प्रकारचे गाय उपलब्ध आहेत. मालकांचा नंबर देतो तुम्हाला. मालक नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस
हा सांगा.
चौऱ्याण्णव सतरा बारा.
जय श्रीराम मनोज भाई, आज किती आहेत आपल्याकडे भाई?
जय श्रीराम. बोला. आज अ, तीन गाई आहेत.
हा तीन गाई आहे.
तीन आहेत, तीन.
या गाईचं काय सांगितलं?
याचे पासष्ट हजार रुपये सांगितले.
दुधाची काय क्षमता आहे?
बारा तेरा लिटर दूध आहे आत्ता.
मोजमाप करून देत आहे.
हो.
दोन नंबरच्या गाईचं
दोन नंबरच्या गाईचं बारा लिटर दूध चालू आहे.
दोन टायमाचं मिळून वासराचं पाजून
हो. हो, ती विकली आत्ता.
विकली का?
हम्म.
हा.
विक्री झाली त्याची.
नमस्कार अण्णा, काय सांगितलं याचं?
याचे पंचावन्न हजार.
फायनल काय होईल?
पन्नास पर्यंत देऊ.
फोन नंबर सांगा.
सत्तर वीस एक्क्याऐंशी झिरो तीन त्र्याहत्तर.
मित्रांनो, तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचे जर गाई खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. पाहताय जर्सीमध्ये आहे आणि छोट्या मापाची गाई आहे. मागच्या साईडला पाहताय अशा प्रकारचे कास आहे. राम पाटील, केवढ्याला दिली गाय?
जय श्रीराम. चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस हजाराला दिली.
हा.
किती दूध निघत आहे?
ती तुला सोळा लिटर आहे.
सोळा लिटरची गॅरंटी देता यायची.
हा हा.
हा, हिचं काय सांगितलं?
तिथे चाळीस.
चाळीस सांगितलं का? फायनल काय होईल?
अडोतीस.
अडोतीस का?
हा.
पाहता मित्रांनो, अशी स्वरूपाची गाई कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
बांध.
कडाचीचं काय सांगितलं?
तिथे सांगाय साठ.
हा, साठ हजार सांगता.
साठ हजार.
फायनल काय होईल?
फायनल होईन सत्तावन्न.
सत्तावन्न का?
हा.
मित्रांनो, काही खरेदी करायचं असतं पाटलांचा नंबर देतो. पाटील नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात.
मामा काय सांगितलं हिचं?
जय श्रीराम. ही सांगितले पासष्ट.
फायनल काय होईल?
बघा तुमच्या हिशोबाने, तुमच्या हिशोबाने.
मागणी कशी झाली?
मागे पंचावन्न साठ ला, पंचावन्न साठ.
पंचावन्न साठ ला मागतात.
हा, फायनल देऊ, हजार पाचशे कमी करू.
फायनल केवढ्याला द्यायची? किती आहेत सगळ्या?
सतरा.
सतरा आहेत का?
हा,
हा, हिचं काय सांगितलं?
तिचे सांगितले पंच्याऐंशी.
हा, हिचं
तिचे सांगितले पंच्याहत्तर.
हा, कडेची
तिचे सांगितले नव्वद.
नव्वद. तुमच्या मागचीच
तिचे सांगितले पंच्याण्णव.
दुधाची काय खात्री?
तिला आहे बावीस लिटर दूध.
हा, हिच्या मोठ्याच
मोठी सांगितली एकदा.
एक लाख दहा हजार यावरच बसले हो.
होईल कमी जास्त.
काष्टी बाजार अशा प्रकारचं भरलेलं आहे. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल सत्तर पंच्याहत्तर हजारातच सध्या बाजारातील दर चालू आहेत. पाहताय अशा प्रकारच्या गायी आहेत, खूप मोठ्या मापात मान मोठ्या प्रमाणात गाय विक्रीसाठी येतात त्या पुढे बाजारामध्ये. स्क्रीनवर ॲड्रेस दिलेला तुम्हाला. दहा लिटरच्या पुढे गाय खरेदी करायची असेल तर दावणीला उपलब्ध असते व्यापाऱ्यांच्या, एका टायमाचं दहा लिटरच्या पुढे. पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाई खरेदी करायची असेल तर पाटलांकडून आपण दर जाणून घेऊ. शक्यतो व्यवहार चाललेला दिसतोय, तरी सुद्धा आपण माहिती घेऊ त्यांच्याकडून. जय श्रीराम पाटील.
जय श्रीराम. बहुत दिन से आए यार तुम.
पाटील, दर शनिवारी मी.
बोलो बोला बोला.
काय सांगितलं गायचं?
त्या गायचं एकदा
मागणी कशी झाली?
नव्वद पंच्याण्णव मागत्यात.
मागत्यात. फायनल केवढ्याला द्यायची?
आ
फायनल केवढ्याला द्यायची?
काय कमी सरस होईल ना सौद्याला बसल्यावर? चाळीस आहेत ना?
लाखाला द्यायची?
आ
झालाय का यावर?
नाही, यावर नाही झालेला.
फोन नंबर सांगा पाटील, फोन नंबर.
आ चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
जर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असतील पाटलाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी.
दोन दात आहे,
दूध किती देईल पाटील?
दोन दात आहे, वीस बावीस लिटर दूध देईन.
पहिला रुच आहे.
पहिला रू.
पाहता मित्रांनो, पाटलाच्या दावणीला असे शेतकरी आलेले आहेत
त्या त्या चार घ्या त्यात,
घ्या आणि सौदा करा चला.
खरेदीसाठी.
हो पाटील,
त्या चार घ्या त्यात. ए काय घ्या,
चला चला ते सौदा करा.
त्यांचं काय सांगितलं पाटील?
सौदा घ्या आता. सौदा आमचा कॅमेरा झाला पाहिजे. काय तुम्हाला
पाटील, ओ पाटील, या लाल गायचं काय सांगितलं?
बोला ना. ते लाल गाय सांगा एकवीस आहेत.
फायनल काय होईल?
काय सौद्याला बसले कमी सरस होईल ना कुठतरी.
दुधाची काय क्षमता राहील त्याची?
दूध सत्तावीस लिटर मालकाने पिळली, पण बावीस ला बांधून आहे आम्ही.
आता किती वेताची आहे?
तिसऱ्या त्याला आहे.
हिचं काय सांगितलं?
तिथं एकदा
एक लाख दहा हजार. यावरच बसल्यावर कमी होणार.
कमी जास्त होईल ना. हम्म
अजून कोणते आहेत?
अजून हे दोन आहेत गेलेल्या. सारखं इकडे वड रे त्यांना, सारखं इकडे वड.
त्यांचं काय सांगितलं
ह्यांचा एक पाचचा भाऊ लय नाही सांगायचं, पाच हजाराचा भाऊ.
पाटील? एक लाख.
दोन्ही यायला दोन्हीला कालवडी.
पाहता मित्रांनो, एक लाख पाच हजारांनी सांगितले. फायनल काय आहे पाटील यांचं?
आता सौद्याला बसल्या होईल ना कमी जास्त. आता काय आमच्या हातात आहे काही.
होईल का? फोन नंबर सांगा जरा.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
आजचा दर कसा चाललाय बाजारातील?
बरं आहे साधारण गिराईक बघून. माणसं आहेत पण दूध दर जादा असल्यामुळं माणसं भा भावत नाहीत.
तरी किती जादा आहे दूध दर?
दूध दर आता तरी वीस पंचवीस रुपयांच्यात झालाय.
शेतकरी शेतकरी हसत आहे ना आपल्याला जादा आहे म्हणल्यावर, खरेदी करणारा म्हणते नाही काय तर सांगते, उलट सांगताय म्हणा.
हा मग आता काय तसंच झालंय म्हणावं लागेल ना. मग आता शेतकरी फक्त रडायचंच राहिल्यात. मग आता काय कर, मग हसवलं तरच हसत्यान ना.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात अशा प्रकारच्या गाई उपलब्ध असतात.
हे मेजर आले बघा, हे मेजर आहेत. राम राम.
स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. चॅनेल आमच्या चॅनेल मार्फत आलं तर कसा दर लावतात?
आ, तुमचे चॅनल मार्फत आले अजून हजार दोन हजार कमी लावू बाबा, मग काय अडचण?
बाकी ओके.
आम्ही चाललो चॅनल.
हा मग तुम्ही इथे येणार राव चॅनल कोण आहेत
तुम्ही मागणी केली का?
लगेच दोन हजाराचा फटका होतो.
म्हणलं.
अ मागणी झाली का?
हा
हा, झाली ना. ते तांबे मागतोय ना आम्ही.
कशी मागितली? कशी मागितली?
नव्वदला मागितली.
मालक काय म्हणतात?
लाख लाख
मालक एकदा म्हणते
मग लाखाला घ्यायची का?
लाख लाख म्हणतात फायनल.
होईल काहीतरी आता.
पाटील करू काय सावधा?
हा करा ना वा,
झालेले किती देणार?
पाच एक हजार.
काय तुम्ही मागता ना तेवढी, हे आम्ही वाटायलाच आहे आज.
मित्रांनो, या अशा पद्धतीच्या गायी आहेत.
हा.
तुम्हाला खरेदी करायची असेल तर पाटलांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
खरं जाऊ दे, चल फायनल.